आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीची पत्रकार परिषद संपन्न. घडलेल्या खंडणी प्रकरणास आज पूर्णविराम, सभापती अतुल लोखंडे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये कापसाच्या गाठी ठेवलेल्या व्यापाऱ्यास पदाधिकारी व आठ साथीदारांनी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून कोट्यवधीची खंडणी मागितली होती. हे वृत्त प्रसिद्ध होताच चौकडे श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समिती चर्चेचा विषय ही ठरली होती. श्रीगोंदा तालुक्यासाठी वरदान असणारी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गोडाऊनमधील कापसामुळे घडलेल्या प्रकरणानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये बाजार समितीची चर्चा होत होती. नफ्यात असलेली शेतकरी व व्यापाऱ्यांची हित पाहणारी बाजार समिती नाहक बदनाम होत असल्यानं आज संपूर्ण संचालक मंडळाची तातडीची विशेष बैठक बोलवण्यात आली होती. या प्रसंगी सभापती अतुल लोखंडे यांनी सविस्तर माहिती दक्ष टाइम्स ट्वेंटी ला दिली. बोलताना ते म्हणाले,
आता गेले एक दोन दिवसापूर्वी एक गुन्हा दाखल झाला बाजार समितीच्या प्रिमायसिसमध्ये एक गैरकृत्य घडलं होतं, त्याबाबतचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये ज्या वृत्तपत्रात ज्या काही बातम्या येत होत्या त्यामधून बाजार समितीचा <clears throat> या वेगवेगळी चर्चा होत होती, म्हणून त्याबाबतचा खुलासा करण्याकामी बाजार समितीच्या सर्व संचालकांनी एकत्र येऊन एक तात्काळची मिटिंग बोलवली होती आणि त्या मिटिंगमध्ये आपला खुलासा त्याबाबत देणं आवश्यक आहे, त्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवली होती. त्यामध्ये जी काही बातमी आली होती आणि त्या बातमीच्या अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला आहे त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. मात्र ती होत असताना इतर संचालकांची व बाजार समितीची विशेषतः बदनामी होऊ नये याबाबतची खबरदारी घेतली गेली पाहिजे. जर काही एखादा व्यक्तीवरती आणखी संशय असेल किंवा त्याचा सहभाग असेल तर त्या व्यक्तीच्या त्या व्यक्तीपुरतंच त्याला मर्यादित धरून किंवा त्याच्यावरतीच आरोप करून त्याबाबतच माहिती सर्वांनी प्रसारित केली पाहिजे. विनाकारण याच्यात एक संचालक आहे, दोन आहेत, तीन आहेत असं म्हणून सर्व इतर राहिलेल्या सतरा संचालकांवर त्या त्याची वक्र वक्रदृष्टी होईल किंवा त्यांची बदनामी होईल असा मेसेज बाहेर जाऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं तो उद्देश होता. त्याचप्रमाणे बाजार समितीचं जर नाव खराब झालं तर आज आपली बाजार समितीचं कामकाज अतिशय चांगलं आहे, प्रामाणिकतेने काम चालू आहे. या ठिकाणी विविध नवनवीन प्रयोग करून शेतकरी असतील, व्यापारी असतील, हमाल असतील, यांच्या दृष्टीने एक चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न होतोय. मात्र त्यात असं एखादं गालबोट लागतं आणि त्याच्यातून ह्या एक तालुक्याची महत्त्वाची संस्था आहे, ही महत्त्वाची म्हणण्यापेक्षा ही तालुक्यातली सर्वाधिक उत्पन्न आणि नफा असलेली ही एकमेव संस्था आहे की जी नफ्यात आहे, अशी ही संस्था आहे. त्या संस्थेचं नाव लौकिक खराब होऊ नये, त्यांना गालबोट लागू नये म्हणून याचा खुलासा देणं आवश्यक होतं. जो काही कायदेशीर सह म्हणजे बेकायदेशीर त्यातला सहभाग असेल तो उघड होऊन त्याच्यात त्यांच्याकडून जर चूक झाली असेल तर त्यांच्यावरती निश्चित स्वरूपात कारवाई झाली पाहिजे असं सर्व संचालकांनी या ठिकाणी मत मांडलं. मात्र जर विनाकारण कुठला तरी उद्देश ठेवून त्यांनाही त्याच्यात गोवण्याचा प्रयत्न असेल तर तीही त्यांची न्यायिक बाजू त्यांनी मांडली पाहिजे असं सर्वांनी त्या ठिकाणी मत व्यक्त केलं. आम्ही बाजार समितीचा अनुषंगाने जर कायदेविषयक मार्गदर्शन घेऊन जर आम्हाला त्यात जर सहभागी होता होता येत असेल, कोर्टात आमची बाजू मांडता येत असेल तर आम्ही निश्चित स्वरूपात त्यात बाजू मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. कांदा घोटाळा हा या संचालक मंडळाच्या काळाच्या पूर्वीचा होता. त्याची जी चौकशी चालू होती त्याचा अहवाल आमच्या काळात आला होता. आमच्या संचालक मंडळातली सर्व अठरा म्हणजे सभापती, उपसभापती व इतर जे सोळा संचालक आहेत त्यातल्या कोणीही तो भ्रष्टाचार पाठीशी घालण्याचं काम केलं नाही. उलट तो समाजासमोर आणून यामध्ये ज्या आमच्या सचिवांचा सहभाग होता त्यांना आम्ही सर्वांनी एकमताने निलंबित केलं. निलंबित केल्यानंतर त्यांची चौकशीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यामध्ये त्यांना बडतर्फ केलेलं आहे. त्यांचा आणि बाजार समितीचा किंवा बाजार समितीच्या कुठल्याही संचालकाचा परत कसलाही संबंध त्या ठिकाणी ठेवलेला नाही. जर त्या संपूर्ण भ्रष्टाचारात आम्ही जर काही चुकीचं वर्तन केलं असतं, कुणाला तरी पाठीशी घालण्याचं काम केलं असतं तर निश्चित स्वरूपात ती वेगळी बाब होती. मात्र तसं काही कृत्य कुणाकडूनच, सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, अशा कुणाकडूनही झालं नाही. त्यात सगळं सर्व पारदर्शी कारवाई झालेली आहे. आणि जी बाजार समिती सतत चर्चेत राहते, तर एखादी संस्थेतली ज्यावेळेस माहिती कुणालाच नसती त्यावेळेस ती संस्था कधी चर्चेत येत नाही. मात्र या बाजार समितीचा सगळा कारभार खुला केल्यामुळं ज्याला जी माहिती लागेल ती दिली जाते, त्यामुळे ती नेहमी चर्चेत आहे. कर्मचाऱ्याचा जो मुलगा आहे त्याचं या परिसरात बेकायदेशीर शिरकाव होता किंवा या ठिकाणचा वावर त्याचा बिनदिक्कत होता, त्यासाठी त्या कर्मचाऱ्यांनी त्याला पाठीशी घातलं किंवा प्रोत्साहन दिलं असा ठपका ठेवून त्या कर्मचाऱ्याला आज आम्ही निलंबित केले. आणि निलंबनाचा कालावधी हा या संपूर्ण केसचा निकाल जोपर्यंत लागत नाही, त्याचा निष्कर्ष येत नाही तोपर्यंतच्या काळासाठी त्यांना निलंबित केले. बाजार समिती यापूर्वी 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 अशा कधी घटना घडलेल्या नाही. ही घटनाच मुळात एक अपघात आहे, अनपेक्षित आहे. या दृष्टीने भविष्यात चुकीची माणसं या प्रिमायसेसमध्ये येणार नाहीत, त्यासाठी संरक्षणाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टीची खबरदारी घेणं आवश्यक आहे त्यासाठी सिक्युरिटीची माणसं वाढवणं असतील, सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवणं असेल, यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या करून काही कायदेशीर जरी काही बाबी करण्याची वेळ आली तर तेही करण्याचा आजच्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये त्याचा त्या संबंधित चर्चा होऊन निर्णय झालेला आहे. मी सर्व संचालक मंडळांनी एकत्रितरित्या सर्व व्यापाऱ्यांशी जे या भागात या प्रिमायसेसमध्ये व्यवसाय करतात त्या सगळ्या व्यापाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे दोन्ही व्यापारी संचालक असतील, आदिपजी वांगले असतील, लौकिकजी मेहता असतील, यांनी गेले चार दिवस सर्व व्यापाऱ्यांशी चर्चा करून जो प्रकार घडला आहे तो असमर्थनीय आहे, निंदनीय आहे. मात्र यामध्ये बाजार समितीची किंवा संस्थेची कुठलीही चूक नाही. एका बाहेरच्या व्यक्तीने बाहेरच्या व्यक्तीशी केलेला तो एक प्रकार आहे. यामध्ये इथल्या कुठल्याही संचालका संचालकाकडून या कुठल्याही व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही, त्यांना निश्चित स्वरूपात प्रोत्साहन मिळेल, त्यांना अधिकची मदत केली जाईल असं त्या दोन्ही संचालकांनी आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना आश्वस्त केलं होतं. आणि आजही सर्व संचालकांनी एकत्रित येऊन त्या सर्व व्यापाऱ्यांना आम्ही तसं आश्वस्त केलेलं आहे. मुळात एक अशी चर्चा आहे की ज्या आमच्या संचालकाचं त्यामध्ये नाव आले किंवा जो एक आमच्या कर्मचाऱ्याचा मुलाचं त्यामध्ये नाव आहे, त्या व्यक्तींची या संपूर्ण कामकाजाबाबतच्या जर माहितीचा अभ्यास घेतला तर ती त्यांना तेवढ्या कट करतील किंवा त्याबाबत एवढी माहिती असेल असं वाटत नाही. यामध्ये कोणीतरी एखादी तज्ज्ञ व्यक्ती यामध्ये असावी की ज्याने त्यांना ती सगळी माहिती पुरवली. या अनुषंगाने सामाजिक किंवा लोकांमध्ये जी चर्चा आहे त्यानुसार आजी माजी एखादा कर्मचारी अधिकारी आमच्या बाजार समितीचा त्यात सहभागी असू शकतो अशी काही आमच्या संचालकांनी शंका व्यक्त केलेली.
सर्व व्यापारी व शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुरक्षेची भावना निर्माण व्हावी यासाठी श्रीगोंदा बाजार समिती कटिबद्ध असून सर्वतोपरी प्रयत्नशील असेल. बाजार समितीची बदनामी त्वरित थांबावी असे आवाहन यावेळी सर्व संचालक मंडळांच्या वतीनं सभापती अतुल लोखंडे यांनी यावेळी केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी दत्त जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.